त्यानंतर आपण बघू शकता या ठिकाणी टोर्नेडो800 लिटर हे मॉडेल या ठिकाणी आहे. यामध्ये आपण ब्रॅगेलिया कंपनीचा इटालियन कंट्रोलर वापरलेला आहे. 3 टोबार ॲक्सिसमध्ये असलेली आपली जी धुरी आहे ती वापरलेली आहे. त्याचप्रमाणे आपला इटालियन फिल्टर आणि इम्युली 73 हा आपला इटालियन डायफ्राम पंप आपण वापरलेला आहे. बाकीच्या स्प्रेयर्सप्रमाणे ह्या डायफ्राम पंपला देखील आपण या ठिकाणी रबरी कपलिंगची सिस्टीम दिली आहे आणि 3 टँक सिस्टीम म्हणजेच हँडवॉश टँक आणि सिस्टीम वॉशिंग टँक ह्या ब्लोअरमध्ये देखील आपण या ठिकाणी यूज केलेला आहे. स्प्रेयर मात्र ह्या स्प्रेयरमध्ये ही जी हँडवॉश टँक आहे इतर स्प्रेयर्समध्ये ती आपण 10 लिटरची यूज करत असतो, परंतु ह्या स्प्रेयरमध्ये आपण ती 15 लिटरची यूज केलेली आहे. आणि जी सिस्टीम वॉशिंग टँक आहे ती इतर स्प्रेयरमध्ये 60 लिटर कॅपॅसिटीची असते, परंतु ह्या स्प्रेयरमध्ये आपण ती 75 लिटर कॅपॅसिटीची वापरली आहे. ही जी सिस्टीम वॉशिंग टँक आहे तिला आपण या ठिकाणावरून त्याच्यामध्ये पाणी भरू शकतो आणि नंतर यूज करू शकतो. Two high speed gear box या मशीनमध्ये देखील आपण वापरलेला आहे, ज्याला आपण बघू शकता लो, न्यूट्रल आणि हाय या 3 गिअर आपण या ठिकाणी दिले आहेत. आपण आपल्या सोयीनुसार आणि आपल्या ट्रॅक्टरच्या कॅपॅसिटीनुसार या ठिकाणी गिअर यूज करू शकता. त्याचप्रमाणे ह्या स्प्रेयरला देखील आपण ब्रॅगेलिया कंपनीचे ह्या बाजूने 7 आणि त्या बाजूने 7 असे टोटल 14 नोझल या ठिकाणी यूज केलेले आहेत. त्याचप्रमाणे इटालियन ब्रास फिल्टर या मशीनमध्ये देखील वापरलेला आहे. ॲडजस्टेबल फॅन सिस्टीम या मशीनमध्ये देखील आहे आणि स्टेनलेस स्टील सेल असेंब्ली या मशीनमध्ये देखील आपण इतर मशीन्सप्रमाणे वापरलेली आहे. या सर्व मशीन्सला आपण आपल्या मशीन्सची जी चेसी आहे ती हॉट डीप गॅल्वनाइज आयर्नपासून बनवलेली चेसी वापरतो, ज्याने आपल्याला गंज चढणे वगैरे या प्रकारचा कोणताही प्रॉब्लेम आपल्या मशीनला अजिबात येत नाही. या व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी आपण कॅप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.